सध्या आपण सावरगाव घाट या ठिकाणी आहोत. दोन हजार सतरामध्ये पंकजा मुंडे यांनी इथूनच दसरा मेळाव्याची परंपरा सुरू केली आणि उद्या आपण पाहतोय की पंकजा मुंडे या ठिकाणाहून परत एकदा सर्व समाज बांधवांना महाराष्ट्राला संबोधित करणार आहेत. त्या काय बोलणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण की गेल्या आठ दहा दिवसापासून मराठवाड्यामध्ये जे काही अतिवृष्टी होते यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत येथील आयोजक मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशी तयारी असणार आहे, काय आपण पाहतोय की तयारी जय्यत आहे, कसं आहे?
यावर्षी नववं वर्ष आहे या ठिकाणी दसरा मेळावा भगवान भक्तिगडावर भरत आहे आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी घालून दिलेली ही दसरा मेळाव्याची परंपरा आहे. भगवानगड ते भगवान भक्तिगड हा खूप मोठा प्रवास या ठिकाणी झालेला आहे. लाखो लोक या ठिकाणी अनुयायी या ठिकाणी महाराष्ट्रातून लोकनेत्या पंकजाताई साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत उद्या.
तरी स्वतः कोणाकोणाची प्रमुख उपस्थिती राहणार?
नाही, इथं उपस्थिती असं कुणाला जाणीवपूर्वक किंवा बोलवलं जात नाही. ज्यांना यायचं आहे त्यांच्यासाठी अगदी सोयीस्कर आहे, कुणीही येऊ शकतो. ते सर्व भगवान बाबाच्या अनुयायांना कुणालाही या म्हणायची गरज नाही आणि नकोही म्हणायची गरज नाही. ज्यांना स्वतःहून यायचं आहे त्यांना ते स्वतः येऊ शकतात, असं काही विषय नाही कुणाचा.
खूप जय्यत तयारी सुरू.
हो, जय्यत तयारी म्हणण्यापेक्षा ही सगळी स्वयंस्फूर्तच आहे. याच्यात म्हणजे असं काही कोणी तयारी म्हणजे इथं जे काही अ, स्थानिक लोक आहेत, गावकरी आहेत आणि परिसरातले लोक आहेत, या सर्वांनी मिळून ही काही व्यवस्था आहे. अ, जे काही स्टेज बनवणं आहे किंवा आलेल्या लोकांसाठीची जी व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था व्यवस्थितपणे केलेली आहे. कारण बऱ्याचशा लोकांना तो त्रास होतो इथं की येण्या जाण्याचे रस्ते कंजेस्टेड असल्यामुळे जर पार्किंग व्यवस्थित असेल तर ते व्यवस्थितपणे पोहोचू शकतात. ती तयारी व्यवस्थित केलेली आहे. बरेचसे इथं आजूबाजूच्या लोकांनी अ, म्हणजे इवन आलेल्या लोकांना पाण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, या व्यवस्था सुद्धा आता इथं बऱ्यापैकी केलेल्या आहेत. आणि इथं आल्यानंतर किमान म्हणजे आलेल्या लोकांना पाणी आणि खाण्याची थोडीफार का होईना जेवढं शक्य आहे ती व्यवस्था ही नक्कीच यावेळेला असेल, ही तयारी आहे. बाकी लोक स्वयंस्फूर्तीने येतात, हाच सर्वात महत्त्वाचा या दसरा मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे.
आपण पाहतो मराठवाड्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली आहे, मोठं नुकसान झालं. त्यांनी एक आव्हान केलंय सर्वांना.
हो, नक्कीच. म्हणजे आव्हान असं केलेलं आहे की आपण सर्वांनी एक अ, म्हणजे डाळ, गूळ आणि त्याच्याबरोबरीला पीठ, म्हणजे हे सगळं आपण घेऊन तर आम्ही सगळेजण तयारीत आहोत. म्हणजे प्रत्येकजण इथे जे येणारे लोक आहेत ते ताईंनी जे काही आव्हान केलेलं आहे तर त्या पद्धतीनं जे काही शिधा आहे तो शिधा सर्वजण घेऊन येणार, इथं संकलित केला जाईल आणि इथून परत मग जो काही दुष्काळग्रस्त भाग आहे तर त्या भागामध्ये निश्चितच तो व्यवस्थितपणे पुरवला जाईल अशी व्यवस्था आहे.
तुमची टीम वितरित करणार?
हो, टीम वितरित करेल, म्हणजे स्वयंसेवक वितरित करणार आहे.
स्वयंसेवक.
आता ते आणि पहिले एक तर कलेक्ट करणार, परत आणखीन उद्या ताई साहेब त्यावर गायडन्स करतीलच, म्हणजे कशा पद्धतीने आणखीन त्याला वितरित करायचं आहे.
एकदा संकलित करून मग त्याचं वितरण त्या पद्धतीनं होईल.
मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येतात, एक ऊर्जा घेऊन जातात.
हो, निश्चितच. म्हणजे प्रत्येक वर्षी जर तुम्ही पाहताय तर प्रत्येक वर्षी हा जो काही म्हणजे लोकांचा येण्याचा जो काही संख्या म्हणतो ते प्रत्येक वर्षीला वाढतच जाते. म्हणजे असा, आणि हे माहिती आहे तुम्हाला की कुठल्याही कुठल्याही गाड्या किंवा कुठलंही असं कुठल्याही प्रकारचं पर प्रलोभन किंवा काहीच नसतं. एकदम निर्मळ मनाने लोक येतात, जे काही इथं चर्चा होते ऐकतात व्यवस्थितपणे. आणि जसं आता सांगितल्याप्रमाणे इथं यायला असं कुठलंच बंधन नाही. म्हणजे जे कोणी मुंडे साहेबांच्या भगवान बाबांच्या विचारावर म्हणजे जे काही श्रद्धा ठेवतात किंवा ज्यांना माहिती आहे तर ते सगळेच जण इथे येतात आणि सगळेच जण विचारांचे देवाणघेवाण करतात.
काय सांगाल मेळाव्याबद्दल?
मेळाव्याबद्दल एवढं सांगेल की मुंडे साहेब हयात असताना त्यावेळेसपासून ऊसतोड खरा हा मेळावा म्हणजे ऊसतोड कामगारांचा मेळावा सुरुवातीला मेन, मग नंतर मग हे नंतर मग वरवर कार्यकर्ते येत गेले ना.
मेन मेन
तर भगवानगडावर सुरुवातीपासून ऊसतोड कामगारांचा मेळावा आमच्या ऊसतोड कामगार संघटनेकडून आम्ही मेळावा घेत होतो. आमचे नेतेच ऊसतोड कामगाराचे मुंडे साहेब होते, त्यामुळे भगवानगडावर ऊसतोड कामगाराचा मेळावा होता. नंतर मग कार्यकर्ते जमायला लागले, पुन्हा भक्तगण जमायला लागले, मग नंतर मेळावा मोठा होत गेला. मग त्यानंतर नंतर मग काही काळानंतर मग मग भगवान भक्तिगड भगवान भक्तिगडावर नंतर ताईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या, या ठिकाणी मेळावा मोठ्या प्रमाणात होतो.
हा, भक्ती गडावर
आणि त्यामुळं आम्ही मी ऊसतोड कामगाराचा कार्यकर्ता आहे आणि ऊस ऊस हा <laughs> मी कसा नेता, आमच्या नेत्या पंकजाताई मुंडेच आहेत <laughs> आमच्या असं तर आमच्या हजारो लोक, लाखो लोक ह्या कार्यक्रमाला हजर असतात.
ऊसतोड कामगारांचे नेते आहेत हे खरं तर. म्हणजे
हा कार्यक्रम म्हणजे आमचा खरा ऊसतोड कामगारांचाच मेळावा आहे आणि तसा सर्वांचाच आहे, पण मूळ आमचा आहे.
ताई कशाने येणार आणि किती वाजता आगमन होणार आहे?
म्हणजे जर वातावरण वगैरे खराब नसेल तर ताई हेलिकॉप्टरने उद्या अकरा वाजता मेळावा आपला सुरू होणार आहे.
पुष्पवृष्टी होईल.
हो, हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होणार आहे ताईच्या हेलिकॉप्टरने गडावर भगवानबाबाच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी होणार आहे.
गडावर मूर्तीवर.
तुम्ही जसं मला रस्त्यांचं सांगितलं, वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी
हो, म्हणजे वाहतूक कोंडीसाठी किमान चार जागेवर आता इथं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे वेगवेगळ्या जागेवर. म्हणजे इवन इथल्या शेतकऱ्याने स्वयंस्फूर्तीने आपल्या शेतातले पीक वगैरे पण काढायला परमिशन दिली आहे. आणि बऱ्यापैकी म्हणजे भरपूर पार्किंगची व्यवस्था आहे की शक्यतो यावेळेला पार्किंगची प्रॉब्लेम येऊ नये किंवा ट्रॅव्हलिंग काय म्हणू आपण त्याला, वाहतुकीला प्रॉब्लेम येऊ नये यासाठीची व्यवस्था बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे केलेली आहे.
वाहतूक कोंडी. धन्यवाद. आपण पाहतोय सावरगाव घाट या ठिकाणी दरवर्षी जी वाहतूक कोंडी होते ती होऊ नये या अनुषंगाने आणि इतर जे काही भाविक या ठिकाणी येणार आहेत त्यांच्या म्हणजे त्यांना पाण्याची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, इथल्या आयोजकांनी केली आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर दांडे, सावरगाव घाट.